आमचं काय आमचं काय नाही रे शरद, आमचं काय आमचं काय आमचं काय?
आडले आडा.
हो, आता माझी कशाला बाईट पाहिजे?
सर, त्यांची ती मागणी सांगा ना फक्त तेवढं. आता एवढी आशा व्यक्त केली आहे.
आमच्या समस्या
आज आपण स्टेशनला भेट दिलेली आहे.
सर, अनेक वर्ष रिक्षा चालक जी मागणी करतायत की त्यांना रिक्षा स्टँड हवा आणि अशी आशा त्यांनी तुमच्याकडे आता व्यक्त केलेली आहे. त्यांचा पाठिंबा देखील त्यांनी त्यांच्या तुम्हाला व्यक्त केलेला आहे.
रिक्षा चालक मालक या संघटनेने पाठिंबा दिल्याबद्दल सगळ्यात आधी त्यांना मी धन्यवाद देतो. खऱ्या अर्थाने दुसऱ्या एका गोष्टीसाठी त्यांना मी धन्यवाद देतो, कारण बदलापूरच्या प्रवाशांसाठी होम प्लॅटफॉर्मची आवश्यकता जेव्हा निर्माण झाली, हे काम मंजूर झालं, त्यावेळेला कुठलीही तक्रार न करता या रिक्षा चालक मालक संघटनेने आपला रिक्षा स्टँड हलवून होम प्लॅटफॉर्मला प्राधान्य देण्याचं काम केलं, म्हणून त्यांना मी विशेष धन्यवाद देतो. आता ते शिफ्ट करताना त्यांच्या ज्या समस्या होत्या त्या त्यांनी मला सांगितल्या होत्या. आताच आपण होम प्लॅटफॉर्मचं उद्घाटन केलेलं आहे आणि बदलापूर नगरपालिकेचे शिव यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे, रेल्वे प्रशासनाशीही बोलणं झालेलं आहे. त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्याचं निराकरण निश्चितपणाने करण्यासाठी आपण प्रयत्न करू. आता आचारसंहिता असल्यामुळे मला काही बोलता येत नाही, पण माझं पूर्ण लक्ष त्यांच्या समस्यांकडे आहे.
पण बदलापूरच्या ज्या प्रवाशांच्या ज्या समस्या आहे, कारण की तिसरी मुंबई जे बदलापूर आपण म्हटलं जातं, त्या पद्धतीने चाकरमान्यांना होणारा त्रास किंवा ट्रेनची वाहतूक या अंतर्गत लोकांना जो त्रास होतो तो कशा प्रकारे असह्य
नाही, आपले आता तिसऱ्या चौथ्या लाईनचं काम हे रखडल्यामुळे खऱ्या अर्थाने या समस्या निर्माण झालेल्या आहेत. हे ज्या दिवशी त्या टार्गेट ठेवलेलं आहे रेल्वेने दोन हजार सव्वीसपर्यंत, दोन हजार सव्वीसपर्यंत तिसरी चौथी लाईन झाल्यानंतर खऱ्या अर्थाने सगळेच एक्सेस आपल्याला तयार होईल. म्हणजे ट्रेन वाढवण्याच्या बाबतीत किंवा रेल महिलांसाठी ट्रेन नवीन सुरू करण्याच्या बाबतीत असेल, ए सी लोकल सुरू करण्याच्या बाबतीत असेल, या सगळ्याच मागण्या आपल्या आहेत. आणि जे रेल्वेच्या फेऱ्या वाढवायच्या आहेत त्याच्या बाबतीतही आणि टाईम टेबलच्या बाबतीत या सगळ्याच बाबतीमध्ये निश्चितपणाने आपण सुटसुटीत असं नियोजन करून इथल्या प्रवाशांचा प्रवास सुखकर होईल याच्यासाठी निश्चितपणाने आपण नियोजन केलेलं आहे.
तसं पाहिलं तर जास्त महसूल हा आपल्या विभागातूनच जातो आणि जास्तीत जास्त प्रवासी इथूनच जातात. लोकांचं असं म्हणणं आहे की ज्या समस्या आहेत त्या कायम सुटत नाही, त्याकडे लक्ष
नाही नाही असं नाही आहे. मागच्या दहा वर्षामध्ये मोदीजींचं सरकार आल्यानंतर तुम्ही बदलापूर नाही कुठल्याही रेल्वे स्टेशनला जा, तुम्हाला परिपूर्ण अशा सुविधांनी युक्त असं रेल्वे स्टेशन बघायला मिळते. रेल्वेच्या बाबतीत ही आपण कितीतरी सुधारणा केलेल्या आहेत, फेऱ्यांच्या बाबतीत सुधारणा झालेल्या आहेत, एक्सलेटर असतील, लिफ्ट असतील, या सगळ्याच बाबतीत मोदीजींचं सरकार आल्यानंतर प्रचंड प्रमाणात बदल झालेले आहेत आणि रेल्वे प्रवासीही या बाबतीत निश्चितपणाने समाधान व्यक्त करतात. यापुढेही रेल्वेच्या समस्यांवर मोदीजींनी फोकस केलेला आहे आणि येणाऱ्या काळात निश्चितपणाने आता बदलापूरच्या ह्या स्टेशनचाही कायापालट होणार आहे, त्याच्यासाठी पासष्ट कोटी रुपये मंजूर झालेले आहेत आणि लवकरच आपल्याला एअरपोर्टच्या धर्तीवरचं स्टेशन या ठिकाणी बघायला मिळेल. अशा अनेक समस्या ज्या रेल्वेच्या होत्या त्याचं निराकरण झालेलं आपल्याला बघायला मिळेल.
बदलापूरकरांचा कसा मिळतो, कशा प्रकारचा प्रचार सुरू आहे?
प्रचंड उदंड प्रतिसाद त्यांचा आहे. मी सगळ्या सोसायट्या सोसायट्यांमध्ये जातो. मोदीजींनी दहा वर्षात जे काम केलेलं आहे हे सगळ्यांना माहीत आहे. त्या दहा वर्षाच्या कामाच्या जोरावर, त्या विश्वासावर जनता निश्चितपणाने मोदीजींना समर्थन देणार आहे. पुन्हा एकदा मोदीजीचं सरकार आणण्यासाठी इथली बदलापूरची जनता ही कटिबद्ध झालेली आहे आणि मला विश्वास आहे की येणाऱ्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बदलापूरमधून सगळ्यात जास्त मतं ही मिळतील अशा प्रकारचा मला विश्वास आहे.
श्री कपिल पाटील साहेब यांना रिक्षा चालक मालक असोसिएशन बदलापूर पश्चिम माजी उपाध्यक्ष मी अरुण मुंडे यांच्यातर्फे जाहीर पाठिंबा व्यक्त करत आहोत व ज्यांना त्यांना जी मदत लागेल ती देण्यास आम्ही सर्व रिक्षा चालक मालक तयार आहोत.
वा वा वा, धन्यवाद धन्यवाद.
बदलापूर गाव पश्चिम रिक्षा चालक मालक संघटना अध्यक्ष प्रसादजी फुलवरे, मी स्वतः प्रभाकर जाधव उपाध्यक्ष, आमच्या सर्वांच्या युनियनच्या मार्फत पाटील साहेबांना आमचं सहकार्य आहे आणि यापुढेही सहकार्य करत राहू. त्यांनीसुद्धा आम्हाला सहकार्य करावी अशी आम्ही त्यांच्याकडे अपेक्षा बाळगतो. आणि जे आमच्या त्यांनी आश्वासन दिलेलं होतं रिक्षा स्टँड तोडून ते बनवून देऊ, ते पूर्ण झालेलं नाही, तरी त्यांनी वचन पूर्तता करावी अशी मी त्यांच्याकडे आशा बाळगतो आणि इथेच थांबतो.
आम्ही कामाला जातो, आम्हाला खूप प्रॉब्लेम आहे. गाडा वाढवा सर,
काहीतरी करा आमच्यासाठी, नक्की करा काहीतरी आमचं,
काहीतरी करा पण गाड्या वाढवा, गाड्या
गाड्या वाढवा.
काय नेमक्या समस्या आहे?
आमची सुख सोयी, गाड्या वाढवायच्या जरा काहीतरी करा अंबरनाथ बदलापूर मध्ये सोयी तरी पाहिजे ना काहीतरी.
एक एक करून बोला.
सुख सोयी बघा जरा बदलापूरचं काय आहे काय नाही. गाड्या चढू आम्हाला कर्जतवाले चढू देत नाही, गाड्यांचं खूप अडचणी आल्यात साहेब. आमचं येणं जाणंच पाहिजे,
येणं जाणं सोयीस्कर करा. बाकी अजून तुमच्याकडनं काय अपेक्षा नाही, एवढ्याच अपेक्षा आहेत सर.